जैतापूर तालुका कन्नड येथील दलितांच्या गट नंबर दोनशे सव्वीस मधील जमिनीत भ्रष्टाचार झाला असून सुभाषराम गोपाल भारुका यांच्या बनावट भोगवटादार वर्ग एकच्या सात बाराची व बनावट सात बारा आधारित घेतलेल्या कर्जाची एसीबी मार्फत चौकशी व्हावी या मागणीकरिता मागणीचे निवेदन तरुणांचा बुलंद आवाज बहुजन युथ पॅन्थरच्या वतीने कन्नड तहसीलदार यांना देण्यात आले असून संबंधित नागरिकांनी आमरण उपोषण सुरू केले असून रिपब्लिकन सेना कन्नड दलित पॅन्थर यांनी उपोषणकर्त्यांना पाठिंबा दिला. यावेळी कन्नड तहसील कार्यालयाचे तहसीलदार तथा अधिकारी या ठिकाणी उपस्थित नव्हते, त्यामुळे नायब तहसीलदार राजपूत यांनी तात्काळ दखल घेऊन संबंधित प्रकरण लक्ष घालून चौकशीचे आदेशपत्र उपोषणकर्ते राहुल सातदिवे यांना देऊन उपोषण स्थगित करण्याबाबतची विनंती केली.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी जी इनामी जमीन आहे त्याबद्दल वादाचं प्रकरण झालेलं आहे आणि त्या अनुषंगानं बरेचसे कार्यकर्ते आणि संबंधित व्यक्ती आपल्यासोबत या ठिकाणी उपस्थित आहे. मौजे जैतापूर येथील हे प्रकरण आहे. त्या ठिकाणी सुभाष रामगोपाल भारुका यांनी बनावट कागदपत्र तयार केलेलं लेखी ॲप्लिकेशन त्यांनी सुद्धा तहसीलला दिलेलं आहे आणि त्या मागणीत दुरुस्ती व्हावी किंवा त्यांना जे खोटे कागदपत्र तयार व्हावं त्याबद्दल त्यांना शिक्षा व्हावी असं सुद्धा यांनी या निवेदनामध्ये दिलेलं आहे. आता आपल्यासोबत ज्या त्याशी निगडीत आहे त्यांच्याशी आपण थोडक्यात मनोगत जाणून घेऊ. हा, नमस्कार.
नमस्कार, आनंद शेळके, छत्रपती संभाजीनगरला.
नाव काय तुमचं, कुठं असता? हां, तर आता हे जे प्रकरण झालं इनामी जमिनीबद्दल या वर्ग दोन मधली एक करण्यात आलं, त्याबद्दल तुमचं नाव, तुमचं काय मत आहे?
सदर जमीन ही हैदराबाद इनामे रोख अनुदाने कायद्याने मिळालेली जमीन आहे. या जमिनीचा गैरव्यवहार असा झालेला आहे की या जमीन इनामी जमीन वर्ग दोनची असल्यामुळे या जमिनीचा एक खरेदी विक्रीची परवानगी त्यांनी घेतलेली नाही. दुसरी गोष्ट, वर्ग दोनची जमीन ही परस्पर वर्ग एकचा सातबारा केला आणि या अशा बनावट सातबाऱ्यावर त्यांनी वित्तीय संस्थाकडून कर्जसुद्धा घेतलेलं आहे. तर आमची मागणी अशी आहे की या बनावट सातबाऱ्याची चौकशी करून बनावट सातबाऱ्याच्या आधारावर वित्तीय संस्थेनं कर्ज कसं दिलं या याची चौकशी व्हावी व संबंधितावर गुन्हे दाखल व्हावेत.
ठीक आहे. म्हणजे एकंदरीत हे प्रकरण जैतापूर तालुका कन्नड येथील आहे. हा, नाव काय तुझं,
राहुल सकारी सातदिवे, बहुजन युथ पॅन्थर तालुका अध्यक्ष,
गाव कोणतं,
पुंजखेडा.
कोणखेडा.
हो.
या प्रकरणाबद्दल काय सांगू शकतो तू?
या प्रकरणाबद्दल ही जमीन आहे इनामी जमीन, दोनशे सव्वीस गट नंबर आहे आणि त्यांची उद्याची तारीख आहे बावीस चौतीसचा फेर केलेला आहे तलाठी मंडळ अधिकाऱ्यांनी. यांना निलंबित करण्यात यावा अशी माझी मागणी आहे तहसीलदाराकडे, कारण ती जमीन इनामी आहे आणि या जमिनीची परवानगी नाही तर तुम्ही कसं काय फेरफार करू शकता या जमिनीचा?
म्हणजे एकंदरीत या ठिकाणी परवानगी नसताना सुद्धा मंडळ अधिकारी व तलाठी यांनी या जमिनीचा फेर सुद्धा घेतलेला आहे. तो लिगल आहे अथवा अनलिगल आहे हे सुद्धा सांगता येत नाही. आणि हे प्रकरण यांच्या रजिस्ट्री सुद्धा झालेली आहे त्या जमिनीची, असा सुद्धा या पत्रामध्ये उल्लेख आहे. ते रजिस्ट्री कशी झाली? इनामी जमिनीची रजिस्ट्री होत नाही. वर्ग एक दो दोन मध्ये एक मध्ये कोणत्या नियमाने घेतली गेली? ॲज पर रूल या नियमाप्रमाणे सदरील व्यक्तीवर कारवाई व्हायला पाहिजे, असं सुद्धा या संघटनेचं मा मागणी आहे. U C N न्यूजसाठी एल व्ही पवार, नमस्कार.